हे बघ बाळा, तुझा फोटो अजून काढला नाही मी टेबलवरून. मन म्हणतंय झाल्या गोष्टी सोडून द्याव्यात. तू लग्न केलंस माझ्या इच्छेविरुद्ध आणि मी काय केलं? काहीच नाही. मला माहीत होतं तू हट्टी आहेस, माझंच रक्त आहेस ना. मी एक अधिकारी होतो, शेकडो निर्णय घेतले मी, पण तुझ्याबाबत एक निर्णय घेता आला नाही मला. तुला जाऊ द्यावं की नाही, कारण त्या दिवशी मी बाप होतो, अधिकारी नाही. आता जेव्हा माझी नात येते ना माझ्याकडे, तेव्हा वाटतं वेळ किती पुढे निघून गेली. ती मला आजोबा म्हणून हाक मारते ना, तेव्हा माझ्या कानात एक शब्द घुमतो, बाबा. तुझ्यासाठी नेहमी होतो, आहे. तू फक्त एकदा विचारायला हवं होतस, बाबा रुसले का तुम्ही?